महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद! मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा.
महायुतीच्या विजयाचा महाडमध्ये जल्लोष, शिवसेना महिला आघाडीचे श्री वीरेश्वराला साकडं. राज्यात महायुतीने घवघवीत यश संपादन करत एकतर्फी विजय मिळवल्यानंतर राज्यभरात महायुतीतर्फे तसेच युतीतील घटक पक्षांतर्फे ठिकठिकाणी विजयोत्सव साजरा केला जातोय. याच धर्तीवर महाड शहरातील शिवसेना महिला आघाडीतर्फे सोमवार पंचवीस नोव्हेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी आणि एकमेकांना मिठाई भरवून या विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचीच नियुक्ती होऊ दे आणि महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी चौथ्यांदा विजयी होऊन ऐतिहासिक कामगिरी केली असल्यामुळं त्यांची मंत्रिपदी वर्णी लागू दे यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराजांच्या चरणी साकडं घालण्यात आलंय. या प्रसंगी महिला आघाडीसह शहरातील शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड शहर महिला आघाडी प्रमुख विद्या देसाई यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधलाय.
प्रथम आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलेलं आहे आणि आज आम्ही दिवाळी साजरी केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व लाडक्या भावांनी, तसंच ज्येष्ठ शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी आणि महा महाराष्ट्राच्या तमाम जनतेने संपूर्ण शिवसेनेला जिंकून दिलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिवाळी साजरी केलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वजण आनंदाने वीरेश्वर महाराजांना, महा महाडची ग्रामदैवत वीरेश्वर महाराजांना साकडं घालायला आलेलो होतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेबच व्हावेत, तसेच आमचे पितृतुल्य लाडके भरतशेठ गोगावले हे सुद्धा मंत्रिपद घेऊनच पुन्हा महाडला परतावेत.
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो? एकनाथ शिंदे जैसा हो. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.